मंडळी, आम्ही हा बघतोय, हा दहा लिटरचा मटका आहे. ह्याची काय प्राइस आहे ताई? दोनशे वीस. हा बघा मंडळी, हा आहे ना, हा काळ्या मातीचा मटका आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की आपण जेव्हा घरामध्ये नवीन नवीन माठ घेऊन येतो तेव्हा तो कशा प्रकारे पाणी पिण्यायोग्य बनवला जातो, जेणेकरून आपल्या माठातलं पाणी एकदम थंडगार राहील आणि तो कशा प्रकारे स्वच्छ केला जातो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, इकडे बघताय, हा आपण बाजारातून नवीन माठ आणलेला आहे. काही अशा प्रकारे आहे आणि हा पूर्ण ना लाल मातीचा बनवलेला आहे. हा या किती लिटरचा आहे?
हा ना दहा लिटरचा आहे आणि आणि तो आपला जुना आहे ना तो तेरा लिटरचा आहे.
अच्छा, दहा लिटरचा आहे का? हम्म. अच्छा.
त्याच्यापेक्षा जरा हा आता छोटा म्हणजे घेतला, पण हा जरा ना मजबूत आहे, म्हणजे जाड आहे, तो पातळ आहे पहिल्याचा.
हम्म. हा बघा, हा हा बघा, याचा जी जाडी आहे ना ती खूप जास्त मोठी आहे आणि अगोदरचा होता तो थोडासा बारीक आहे. हा इकडे आपला बघताय जुना मटका आहे आणि आता आपण नवीन मटका घेतलेला आहे. हा पूर्ण ना खराबच झालेला आहे. ह्याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम येतोय, म्हणजे काय खराब झालंय?
आता बघा, हा इथे मी धुतानी ना इथे तुटलेलं आहे बघा, एमसी लावून ठेवलं आहे.
हा,
आताच झाले चार दिवस एमसी लावून ठेवले आहे
चार पाच दिवस झाले, त्याच्यामुळे थोडं तात्पुरता आम्ही एमसील लावून ठेवलेला, जेणेकरून नवीन मटका घेण्यापुरता.
आणि लिकेज पण झालंय, म्हणजे पाणी पण गळतोय.
हम्म.
आणि इथे नळ आहे ना, इथून पण लिकेज दोन वेळा झालेलं, इथून पण पाणी गळत होता. मग दोन वेळा रिपेरिंग केली नाही, तर हे वरचं आहे तर काढून
हा हा नळ आहे ना तो एक्सचेंज करता येतो, म्हणजे वरचा हा पुरा फिट केलेला असतो, आतमध्ये रबर असतो, तो एक्सचेंज करता येतो. दोनदा तीनदा आम्ही एक्सचेंज करून झालेला आहे. हा एक प्रॉब्लेम येत होता आणि मध्ये आई चार पाच दिवसा अगोदर धुताने तो क्रॅकच गेली पूर्ण.
हो क्रॅक गेली ना, म्हणून बोलले आता दुसरा नवीन घेऊया.
हा होय. आणि वरतून ना पण असे असे साईडने पण असे थोडे थोडे मातीचे भुसासारखे निघताय.
हे बघा, झाल्या त्याला सात वर्ष झाली
हा, सात वर्षाचे झाली तर विचार केला की आता एवढ्या ह्याच्यामध्ये खराबच झालेला आहे पूर्ण, मग हा घेऊनच टाकूया.
झाली. पण दुसरा आता बोलला घेऊया नवीन.
त्याच्यामुळे आम्ही मटका आणायला गेलो होतो. आणि आई, आपल्याला माठातलं पाणी प्यायला कसं शरीरासाठी चांगला असतो ना?
एकदम शरीरासाठी चांगला उत्तम असतो आणि तो पाणी कसा प्यायल्यावर ना एकदम मनाला अशी समाधान वाटतं, पाणी प्यायल्यासारखं वाटतं ना, पोटात गार असं वाटतं.
हम्म. पोटात गारवा येतो, ते तर बरोबरच आहे. कारण जो पाणी असतो माठाचा तो एकदम नैसर्गिकरित्या थंड झालेला असतो.
हो, आणि मग चवीला पण तो मस्त, म्हणजे वेगळाच लागते चव चांगली त्याची, फ्रीजच्या पाण्यापेक्षा तो उत्तमच चांगला.
हा, ते तर बरोबर आहे. फ्रीजचा जो पाणी आहे तो तात्पुरता आपल्याला थंडगारपणा देतो.
तो टायमापुरता आपल्याला गार वाटतो आणि तो तर काही शरीराला चांगला नसतोच.
हा, ते तर आहे. पचायला थोडासा जड असतो फ्रीजमधला पाणी, पण हा माठातला पाणी ना आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतो.
आणि पोटाला पण एकदम थंडगारपणा देतो.
आणि आम्ही सुरुवातीपासून कसं अगोदरचीच मा माठातलंच पाणी प्यायचे ना, त्याच्यामुळे आम्ही फ्रीजमध्ये पाणी म्हणजे बॉटल ठेवतच नाही.
हो हा, आमच्याकडे इथे बाजूलाच बघताय फ्रीज आहे, पण आम्ही अजून पण म्हणजे फ्रीजमधला पाणी पितच नाही ते.
फ्रीजचा पाणी पित नाही. किती उन्हाळा असला ना तरी आम्ही माठातलंच पाणी पितो.
आताही मला सांग, आपल्याला कशा प्रकारचे माठ म्हणजे घ्यायला पाहिजे? आता बाजारात वेगवेगळ्या कलरचे माठ येतात.
भरपूर म्हणजे डिझाईनचे, कलरचे भरपूर असतात.
हा,
ते ना कलरचे ॲक्च्युली माठ ना घ्यायचेच नसतात.
म्हणजे मेन कोणत्या कलरमध्ये चांगले असतात माठ?
तर आपल्याला ना काळे मातीपासून बघा काळा बनवलेला असतात माठ, आणि लाल मातीपासून लाल असतात ते.
होय बरोबर.
हे हा कसा लाल मातीपासून बनवलेला आहे,
हम्म, बरोबर. लाल आणि काळ्या मातीचे जे माठ असतात ते नैसर्गिकरित्या बनवलेले असतात आणि शक्यतो आपल्याला घ्यायचे असतील ना माठ तर काळ्या किंवा लाल मातीमध्येच घ्यायचे, ते म्हणजे चांगले असतात. आणि आणि बाजारात पण कसे आता पांढऱ्या कलरचे असे डिझाईनवाले पण येतात.
ते चांगले असतात. आणि हो भरपूर काय काय डिझाईनचे वेगळे. आता तुम्ही बघितलीच असे आम्ही व्हिडिओ काढले होते, किती तऱ्हेचे माठ आहेत.
हो.
पण ते ॲक्च्युली ना कलरचे माठ असतात ना ते केमिकलपासून म्हणजे तयार करतात.
हम्म, म्हणजे जो कलरची कोटिंग लावलेली असते ती पूर्ण केमिकलची असते, वेगवेगळी डिझाईन असते, आतमधून सुद्धा पूर्ण व्हाईट कलरची कोटिंग असते.
हो आम्ही विचारली पण त्यांना, ते बोलते का ते शरीरासाठी चांगले नाही आहेत, तुम्ही घ्या.
हा, आम्ही तिथे सर्व जेव्हा आपण माठ आणायला गेलो होतो तिथे सर्व विचारलं तिथल्या जे विकत होते तेव्हा त्यांना ते बोलले की पूर्ण कलर केलेला असतो याला, आणि जेव्हा आपण पाणी पण टाकतो ते आपल्या मग कलर केमिकलचा.
हां, ते कलर कसं केमिकल जातो मग ते पाण्यामध्ये.
हा, त्याच्यामुळे शक्यतो तुम्हाला माठ घ्यायचे असतील ना तर लाल मातीवाले किंवा काळ्या मातीवालेच घ्या, ते आपल्या शरीरासाठी एकदम चांगले असतात. तर आई मला आता सांग, जेव्हा आपण बाजारामध्ये माठ आणायला जातो तेव्हा आपल्याला काय बघून ओळखलं पाहिजे की आपला जो माठ घेतो तो एकदम बरोबर आहे?
तर आपल्याला दोन प्रकारे असा म्हणजे माठ हे करताना निरीक्षण करायचं.
अच्छा.
आधी पहिलं उचलून बघायचं आणि असं सूर्याच्या किनारा लावायचं कुठे असं बघायचं, म्हणजे कुठे चिरा वगैरे गेलेल्या असल्या ना तर आपल्याला दिसतात त्या.
अच्छा, म्हणजे सूर्याच्या बाजूला ठेवायचं आपल्याला,
ना आतमध्ये पण असं निरखून बघायचं, म्हणजे व्यवस्थित कुठे असे चिऱ्या असतात ना दिसतात ते आपल्याला.
म्हणजे सूर्याच्या समोर ठेवलं की बरोबर ती किरण असते ती क्रॅक मधून बाहेर येतात जर क्रॅक असेल ती.
हो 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 दिसतात बरोबर.
आणि दुसरा म्हणजे कसा ओळखू शकतो?
दुसरा आपण असं वाजवून पण बघायचा, असा खनखन आवाज आला ना की समजायचं आपला मटका चांगला आहे.
हा. अच्छा,
आणि डबडब आवाज आला ना की कुठेतरी होल हां फुटलं असं समजायचं, क्रॅक वगैरे गेलेली असते.
फुटलाय म्हणजे होल किंवा असं क्रॅक वगैरे गेले असेल ना तर असं डबडब आवाज येतो फुटल्यासारखा. पण ते तुम्हाला आवाजाने ओळखायला येत नसेल ना तर तुम्ही सूर्याकडे किरणाच्या इथे असा वरती करून चेक करू शकता.
हां
जर सूर्याची किरण बाहेर येत असतील तर चांगला तो फुटलेला मटका आहे.
आणि हां आणि असं पण दिसतोच की कुठं असे चिरा वगैरे असल्या तरी पण ते आपण बघूनच घ्यायचं.
हम्म, तर अशा प्रकारे ना तुम्हाला मटका ओळखायचा आहे. कधी कधी कसे फुटलेला नसतो पण चांगल्या प्रकारे तो भाजलेला पण नसतो, त्याच्यामुळे पण तो कसा डबडब आवाज येतो फुटल्यासारखा.
तो पण एक प्रॉब्लेम असतो. नाही तर कधी कधी फुटलेला असतं ते तुम्ही ओळखू शकता सूर्याच्या असे समोर ठेवून ते किरण बाहेर येतात. तर हे तुम्ही जर चांगला मटका घ्यायचा असेल तर या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. तर आता आपण जेव्हा स-, नवीनच मटका आणतो ना तेव्हा मातीचा खूप जास्त स्मेल येत असते याच्यामधून. तर सर्वात पहिलं तर आता हे आपण धुवायला घेतोय ना मटका.
आता आपण आंबे धुवायला घेतोय.
तर मंडळी आपला जो माठ आहे तो आपण एका टपामध्ये काढून घेतलेला आहे इथे अशा प्रकारे. तर हे आता सर्वात पहिलं आपल्याला काय करायचंय,
आधी पहिल्या सुरुवातीला ना आपण साध्या पाण्याने म्हणजे व्यवस्थित धुवून घ्यायचा आतून बाहेरून, म्हणजे कशी माती वगैरे असते ना ती ऑटोमॅटिक व्यवस्थित ती निघून जाते.
अच्छा हां हम्म, आता नवीन नवीन जेव्हा मटका असतो तेव्हा कशी माती वगैरे सगळीकडे चिटकलेली असते. तर आतमधून आणि बाहेरून दोन्ही साईडला पहिला हाताने असंच, अ, वरच्यावर नॉर्मली साफ करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. असं नॉर्मल पाण्याने साफ केल्याच्या नंतर हे बघा माती वगैरे काही गाळ वगैरे असते ना अशा प्रकारे निघून जाते. मातीसारखा बघा हलकासा पाणी झालाय.
आता ना आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि मिठाच्या पाण्याने ना स्वच्छ धुवायचं आहे. आणि आपल्याला शक्यतो ना असला कात्या घ्यायचा आहे बघा, पंचवाला तुम्ही असा घेऊ शकता.
हा हा
आणि तो तारीचा असतो ना कात्या तो बिलकुल घ्यायचा नाही, कारण त्याच्याने सर्व माती निघते ना, कोटिंग असते ना ती जाते, म्हणजे ती भाजलेली असते ती
हा जेव्हा मटका भाजतात ना तेव्हा ती वरची कोटिंग असते आणि तारीचा कात्या घेतलं की ती निघून जाते ना.
निघून जाते. म्हणून ना सा साधारण असलाच घ्यायचा शक्यतो.
हा हा स्पंजवाला कात्या आहे किंवा नॉर्मली तुम्ही स्पंज पण घेऊ शकता, त्याच्याने पण चालेल. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेतलंय, तर आता धुवून घेते ना पूर्ण.
आता मी धुवून घेते.
थोडंसं पाणी घालायचंय, व्यवस्थित असं आतमधून धुवून घ्यायचंय. आतून बाहेरून दोन्ही साईडने आपल्याला जो मिठाचा पाणी आहे ना त्याच्याने व्यवस्थित असं स्पंजच्या साहाय्याने घासून घ्यायचंय त्याला. ते राहिलेली अजून माती असेल ना ती, ती पूर्ण प्रकारे व्यवस्थित अशी निघून जाते. हे बघा पूर्ण माती आपली निघून गेलेली आहे.
आपला माठ आहे ना चांगला व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून झाला आहे मिठाच्या. तर आपण ना कधी पण मातीची भांडी धुताना ना साबण किंवा लिक्विड पावडर ह्या गोष्टी वापरायच्याच नाही, कारण माठांना कसे मातीच्या भांड्यांना छिद्र असतात ना, त्याच्यामुळे ते साबण अडकून राहतो आणि मग ते ना आपल्याला स्मेल येतो त्यांच्यामध्ये.
हम्म, याच्यामध्ये पाणी टाकलं ना आतमध्ये तर साबण किंवा पावडर अटकून राहिलेली असते ना त्या छिद्रांमध्ये, तर त्याच्यामुळे पाण्यामध्ये साबण उतरतो कधी कधी, नाही तर स्मेल येतो पूर्ण पाण्याचा.
हां,
तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, साबणान आणि पावडर कोणती पण किंवा लिक्विड अजिबात वापरायचं नाही.
लिक्विड काय वापरायचं नाही. आपल्याकडे कुठला पण पीठ असला त्याच्याने धुतला किंवा मिठाच्या पाण्याने धुतला ते चालतं. गावाला तर कशी राखेने धुतात, आता इथे काय आपल्याला राख नाही, त्याच्यामुळे आपण कुठलं पण पीठ घेतला ना आणि त्याच्याने धुतलं ना तरी पण चालेल.
हां,
तर इथे मी आता पाणी घेतलं आहे आणि आपल्याला मटका ना फुल व्यवस्थित असा भरून ठेवायचा आहे.
आणि किती टाइम ठेवायचं आहे?
आपल्याला एक दिवस ठेवायला लागेल.
अच्छा, एक दिवस तरी ॲटलिस्ट ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण आतमधली स्मेल निघून जाते ना.
हो हो.
आपल्याला आता एक दिवस पूर्ण झालेला आहे आणि आता आपल्याला ना यातलं अर्ध पाणी काढून घ्यायचं आहे, पुन्हा आपल्याला धुवून घ्यायचं आहे.
इथे पूर्ण आता आपला मटका स्वच्छ करून झालेला आहे आणि याच्यामध्ये ना आपण पाणी भरून व्यवस्थित तो आपण त्याच्या जागेवर ठेवलेला आहे. तर हे अशा प्रकारे जेव्हा आपण नवीन मटका आणतो त्याला व्यवस्थित असं तयार करायचं आहे ना.
अशा आम्ही कसं आता तयार करून दाखवला तशा प्रकारे तयार करायचा असतो.
हां
आणि जर जास्त तुम्हाला थंड पाणी पाहिजे हवं असेल ना तर कपडा चांगला करून ठेवायू शकता तुम्ही, जाड कपडा असा कॉटनचा
हां बरोबर. ह्याच्यावरती ना असा कॉटनचा जाड कपडा असा लावून ठेवू शकता. जास्त करून जे जुने मडके असतात ना त्यांना करतात नाही.
करतात त्यांना ना, नवीन मध्ये लवकर गार होतो.
हम्म, नवीन मध्ये जास्त करून लवकर थंड पाणी होतो. जर अजून थंड वाचलं तर ह्याच्या भोवती पूर्ण असा ओलसर कॉटनचा कपडा गुंडाळायचा आहे, जेणेकरून एकदम थंडगार पाणी राहतो. आणि आम्ही ना हा जो मटका आहे तो असा उंच ठिकाणीच ठेवायचा आहे. हा बघा, अशा प्रकारे उंच ठिकाणीच ठेवायचं जेणेकरून हवा त्याला लागत राहते सतत. आणि आपला कसा दरवाजाच्या बाजूलाच आहे ना.
हो, दरवाजाच्या समोरच आहे, व्यवस्थित मध्ये हवा खेळती आहे हवा इथे.
हां, तर अशा प्रकारे तुम्हाला मंडळी नवीन मटका आणला ना तर अशा प्रकारे तयार करायचा आहे. ते तुम्हाला पूर्ण आईने दाखवली की कशा प्रकारे.
आणि कोण मडक्यातलं पाणी पियत नसेल ना त्यांनी मडका आणा आणि मडक्यातलं पाणी पिऊन बघा कशी टेस्ट लागते ती.
हां, एकदम छान असतो.
आम्हाला कशी आता सवय झाली ना म्हणून आम्हाला दुसरं पाणी पाणी म्हणजे असं व्यवस्थित लागत नाही मडक्यातल्या पाण्याशिवाय.
तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा.
तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.